आज बुधवार चार डिसेंबर दोन हजार चोवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. नंतर येशू तेथून निघून गालील समुद्राजवळ आला व डोंगरावर चढून तिथे बसला. मग लोकांचे थव्यांचे थवे त्याच्याकडे आले. त्यांच्याबरोबर लंगडे, व्यंग, आंधळे, मुके व दुसरे पुष्कळ जण होते. त्यांना त्यांनी त्यांच्या पायांशी आणून ठेवले आणि त्याने त्यांना बरे केले. मुके बोलतात, व्यंग धड होतात, लंगडे चालतात व आंधळे पाहतात. हे पाहून लोकसमुदायाने आश्चर्य केले आणि इस्रायलच्या देवाचे गौरव केले. मग येशूने आपल्या शिष्यांना बोलावून म्हटले, मला लोकांचा कळवळा येतो, कारण ते आज तीन दिवस माझ्याजवळ आहेत आणि त्यांच्याजवळ खावयास काही नाही. कदाचित ते वाटेत कासावीस होतील, म्हणून त्यास उपाशी लावून घ्यावे अशी माझी इच्छा नाही. शिष्य त्याला म्हणाले, एवढा मोठा लोकसमुदाय तृप्त होईल इतक्या भाकरी आम्हाजवळ रानात कुठून असणार? येशूने त्यांना विचारले, तुमच्याजवळ किती भाकरी आहेत? ते म्हणाले, सात व काही लहान मासे. मग त्याने लोकसमुदायास जमिनीवर बसावयास सांगितले. नंतर त्याने त्या सात भाकरी व मासे घेऊन उपकारस्तुती केली. मग त्या मोडून शिष्यांना दिल्या आणि शिष्यांनी लोकसमुदायांना दिल्या. मग ते सर्व जेवून तृप्त झाले आणि त्यांना उरलेल्या तुकड्यांच्या सात पाट्या भरून घेतल्या. चिंतन. परमेश्वर आपला तारणारा आणि उद्धारकर्ता आहे. आजच्या पहिल्या वाचनात परमेश्वर स्वतः मृत्यू नाहीसा करून आपले तारण करण्याचे वचन देतो. परमेश्वराचा पवित्र पर्वतावर सर्व लोक आनंद करतील आणि विपुल अत्रेने तृप्त होतील. परमेश्वर त्याच्या डोळ्यांतील सर्व अश्रू पुसून टाकतील. परमेश्वराच्या या वचनांची झलक आजच्या शुभवर्तमानातून देण्यात आली आहे. प्रभू येशू त्याच्या जवळ आलेल्या सर्व प्रकारच्या आजारी लोकांना बरे करतो. मुके बोलू लागले, व्यंग धडधडाट झाले, लंगडे चालू लागले आणि आंधळ्यांचे डोळे उघडले गेले. प्रभू येशूंनी त्याच्या ठाई जमलेल्या चार हजार लोकांना अत्राचा चमत्कार करून तृप्त केले. परमेश्वर खूप दयाळू आहे आणि त्याने आपणावर खूप दया केली आहे. परमेश्वराचा विपुल दयेचा आणि आरोग्यदायी स्पर्शाचा मला अनुभव येतो का?